आजपासून इयत्ता दहावीच्या परीक्षेस सुरुवात झाली आहे. जिल्ह्यात एकूण 94 केंद्रावर 29,472 विद्यार्थी परीक्षेस बसल्याची माहिती जिल्हा प्रशासनाच्या वतीने देण्यात आली आहे. प्रशासनाने यावर्षी कॉपीमुक्त परीक्षा करण्याचे उद्दिष्ट हाती घेतले आहे. त्यामुळे प्रत्येक परीक्षा केंद्रावर CCTV बसवल्याचे पाहावयास मिळाले. आम्ही परभणी शहरातील वसंतराव नाईक हायस्कूल या परीक्षा केंद्रावरील केंद्र संचालक प्राध्यापक सचिन नागरगोजे यांच्याशी बातचीत केली असता त्यांनी या ठिकाणची संपूर्ण माहिती दिली. समता वाईस परिवाराकडून दहावीतील परीक्षार्थी विद्यार्थ्यांना हार्दिक हार्दिक अशा शुभेच्छा.
प्राध्यापक सचिन नागरगोजे, केंद्र संचालक, वसंतराव नाईक हायस्कूल, परभणी, केंद्र क्रमांक 4015. एकूण विद्यार्थी दहावीच्या परीक्षेसाठी 188 मराठी या विषयासाठी आहेत.
बरं, परीक्षेची कशी तयारी चालू आहे सर?
सर, एकूण परीक्षेसाठी आठ हॉल आहेत, 14 कर्मचारी नियुक्त आहेत आणि परीक्षा सुरळीत पार पाडण्यासाठी सर्वांचे सहकार्य चालू आहे.
बरोबर सर, ठीक आहे.